जालना शहरातील मोकाट जनावरावर आळा घालावा कारवाई करावी राष्ट्रवादी युवती आघाडीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन जालना शहरात मोकाट जनावर वाढत चालले असून यामध्ये शाळेत जाणाऱ्या मुलींना मोठा त्रास सहन करावा लागत आहे दोन दिवसांपूर्वी शाळेत जाणाऱ्या मुलींना एका जनावराने मुलीवर हल्ला केला असून आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय मोकाट जनावरांवर आळा घालून कारवाई करावी अशी निवेदन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण गीतांजली ढवळे राष्ट्रवादी महिला आघाडी उप जिल्हा अध्यक्ष कांचन शिरबे अर्चना गायकवाड आदींच्या स्वाक्षर्या माझं नाव गीतांजली ढवळे मी जालना युवती शहराध्यक्ष माझं निवेदन असं आहे की आमचे जिल्हा जिल्हा अध्यक्ष शीतल बारोटे यांच्या मार्फत कलेक्टर ऑफिस जिल्हा आयुक्त साहेबांजवळ असं निवेदन देण्यात येत आहे की जे रस्त्यावरील जनावर आहेत त्यांच्यावर आळाबा आळाबांधा घालण्यासाठी काहीतरी कारवाई जिल्हा अध्यक्षांनी जिल्हा अध्यक्षांमार्फत जे निवेदन दिलेलं आहे याचं महानगरपालिका आणि आपले जिल्हा आयुक्त साहेब यांनी यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी हीच विनंती काय आपलं मी गीतांजली ढवळ